फॉल्स नरेटिव्ह एक मोठं शस्त्र आहे आणि ज्या शस्त्राचा उपयोग विरोधी पक्षाने लोकसभेच्या निवडणुकीत यशस्वीपणे केला, त्यामुळे नानाभाऊ आता आम्ही पण जागे झालो आहोत. आम्हाला असं वाटायचं की फॉल्स नरेटिव्हला उत्तर नाही दिलं तर काय फरक पडतो, पण आता लक्षात आलं की उत्तर द्यावं लागतं. असाच हा फॉल्स नरेटिव्ह आहे स्मार्ट मीटर प्रकल्पाच्या संदर्भात. केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने जुलै दोन हजार वीस मध्ये सुधारित वितरण क्षेत्र योजना निर्गमित केली.
परत यायचं.
या योजनेमुळे वीज वितरण कंपन्यांची गुणवत्ता व विश्वासार्हतेचे निर्देशांक वाढवून आर्थिक दृष्टीने त्या सक्षम होतील अशा प्रकारची ही व्यवस्था या ठिकाणी निर्गमित झाली. आणि प्रीपेड मीटरचे विविध फायदे लक्षात घेता केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाने सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये सर्व वीज वितरण कंपन्यांना स्मार्ट मीटर लावण्याचे आदेश दिले. आता ही जी आरडीएसएस ची योजना आहे स्मार्ट मीटर सहित, ही नानाभाऊ आमच्या काळात नाही तयार झाली, महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हाच ही तयार झाली. त्यानंतर नाही नाही काही प्रॉब्लेम नाही आहे, चुकीचं काहीच नाही आहे त्याच्यात, तुम्ही केलं म्हणून चुकीचं असं नसतं, त्यात काही चुकीचं नाहीच आहे. नानाभाऊ तुम्हाला माहितीच नाही आहे म्हणून तुम्ही विरोध करताय, माहिती पडले की विरोध करणं बंद करून टाकाल, म्हणून माझं भाषण पूर्ण ऐका, माझं पूर्ण भाषण ऐका, मग तुमचे प्रश्नच संपतील. त्यामुळे या ठिकाणी आरडीएसएसच्या प्रकल्पाला एमईआरसी कडनं आपण मान्यता घेतली आणि मग जे काही आरईसीएल आहे, रुरल इलेक्ट्रिफिकेशन कॉर्पोरेशन लिमिटेड, यांच्याद्वारे जे स्टँडर्ड बिडिंग डॉक्युमेंट आहे त्याच्या अंतर्गत ई निविदा आपण प्रकाशित केली. या ई निविदामध्ये एकूण सहा बिडर्सनी, एका अडाणीने नाही, सहा बिडर्सनी याच्यामध्ये सहा लोकांनी पार्टिसिपेट केलं. यापैकी आपण एकट्या अडाणींना कार्यादेश दिलेला नाही, N C C, Adani, Monte Carlo, Genus या सगळ्यांना या ठिकाणी स्पर्धात्मक बिडिंग पद्धतीनं वर्क ऑर्डर मिळालेली आहे आणि रेट पण बघितले पाहिजेत. खरं म्हणजे आता याच्यामध्ये जर आपण रेटचा विचार केला तर जे दर असतात आपण स्पेक्स काय ठेवतो याच्या आधारावर असतात.
कमी स्पेक्सचे ठेवले तर कमी येतात. आपण हायएस्ट स्पेक्सचे मीटर या ठिकाणी टेंडर डॉक्युमेंटमध्ये दिले, तरी देखील आपण बघा, आंध्र प्रदेशचा दर आला तेरा हजार सहाशे चोवीस, झारखंडचा दर आला तेरा हजार चारशे एक्क्याण्णव, उत्तराखंडचा दर आला बारा हजार पाचशे अडुसष्ट, बिहारचा दर आला बारा हजार सातशे सहासष्ट, महाराष्ट्राचा दर आला अकरा हजार नऊशे नव्वद. म्हणजे जवळपास प्रति मीटर बिहारशी कंपेअर केलं किंवा आंध्र प्रदेशशी जर कंपेअर केलं, झारखंडशी कंपेअर केलं, दोन हजार रुपयांनी आपला रेट कमी आहे प्रति मीटर या ठिकाणी. त्यामुळे पहिल्यांदा तर जो नरेटिव्ह आहे की स्पर्धात्मक झालं नाही, एकट्या अदानींना काम दिलं, स्पर्धात्मक निविदेतून या ठिकाणी चार एनसीसी, अडाणी, मॉन्टे कार्लो आणि जीनस यांना हे काम देण्यात आलेलं आहे. आता दुसरं, हे महत्वाचं आहे नानाभाऊ, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. सिस्टीम मीटरिंगच्या अंतर्गत सबस्टेशनमधील सर्व फीडरवर तसेच वितरण रोहित्रांवर, डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरवर, सर्व सरकारी कार्यालयामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहेत. स्मार्ट मीटर बसवताना त्यात बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढील दहा वर्षाकरता निविदाकारांवर असणार आहे. निविदाधारकांना कोणतेही अपफ्रंट पेमेंट याच्यामध्ये करण्यात येणार नाही. ही निविदा टॉटेक्स मॉडेलवर आहे, ज्यामध्ये capital expenditure plus operation and maintenance या आधारावर दहा वर्षापर्यंत दुरुस्ती देखभालीची जबाबदारी ही निविदाकाराची आहे. आणि दर महिन्याला जे काही प्रति मीटर देयक सर्व्हिस लेवल अग्रीमेंट प्रमाणे महावितरणतर्फे निविदाकाराला देण्यात येणार आहे. याच्याकरता केंद्र सरकारने प्रति मीटर आपल्याला सबसिडी दिली आहे. सगळ्यात महत्वाचं काय आहे तर यामध्ये एमएसईडीसीएल ला कोणतंही कर्ज उभारणी करायची नाही. याचं कारण स्मार्ट मीटर बसवल्यामुळे जी वाणिज्यिक हानी कमी होईल, त्यातनं जो अतिरिक्त महसूल प्राप्त होईल त्या महसुलातून स्मार्ट मीटर लावण्याचा खर्च भागवला जाणार आहे. म्हणजे याचा कुठल्याही ग्राहकावर, म्हणजे आपणही ग्राहकच आहोत कारण आपल्या याच्यात आपण बसवतोय, कुठल्याही ग्राहकावर याचा भुर्दंड नाही. त्याचप्रमाणे एमएसईडीसीएल वर देखील याचा भुर्दंड नाही आणि सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड मीटर बसवण्यात येणार नाही. त्यामुळे आपण जे काही एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केला आणि पायऱ्यांवर देखील आपण घेऊन उभा होतात.